Mahasagar News.
पुण्यातल्या सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचा निषेध, त्यांच्या गुंडगिरीचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. काल काँग्रेसच्या काँग्रेस भवन हे जे पुण्यातलं काँग्रेसचं कार्यालय आहे तिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली आणि निदर्शनं करून ते थांबले नाही तर त्यांनी दगडफेक केली. ही दगडफेक भाजपचा शहराध्यक्ष धीरज घाटे आणि नव्या महापौर मंजुषा नागपुरे म्हणून कोणी आहे या दोघांच्या उपस्थितीत झाली. हा अत्यंत घाणेरडा प्रकार आहे आणि पुण्याच्या राजकीय संस्कृतीला इथे फार मोठे लोक पुण्याचे महापौर झालेले आहेत. भाई वैद्य महापौर होते, श्रीपाद अमृत डांगे महापौर होते. या सगळ्या परंपरेत एका महापौराच्या उपस्थितीत त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ते त्यांच्या पक्षाचे हे दगडफेक करतात विरोधी पक्षावर. ही अत्यंत अशोभनीय आणि निंदनीय घटना जी पुण्याच्या इतिहासाला एक कलंक काल लागला ती घडलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची ही काही पहिली वेळ नाही. आधी निर्भय बनोरच्या सभेवर निखिल वागळे यांच्यावर खास करून त्यावेळेस म्हणजे त्यांचे जे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी पोलिसांना धमकीचं पत्र देऊन की ही सभा झाली तर आम्ही उधळून लावू, सत्ताधारी पक्षाचा शहराध्यक्ष हे म्हणतात, अशा प्रकारे त्याच्यानंतर आमच्यावर हल्ला झाला होता. हा पहिला हल्ला होता आणि गेल्या दोन वर्षात आता हा दुसरा हल्ला आहे त्यावेळेला सत्ताधारी पक्षाचा गुंडपणा हा समोर आलेला आहे. सत्ताधारी पक्षानं विरोधी पक्षाच्या कार्यालयावर दगड फेकणं हे महाराष्ट्रात कुठे झालेलं नाही. बिहारमध्ये वगैरे ते होत असेल, पण महाराष्ट्राचा बिहार कसा झालेला आहे देवेंद्र फडणवीसांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते हे कोणाच्या आशीर्वादाने करतायत. जर पहिल्याच वेळेला वागळे साहेबांवर हल्ला झाल्यानंतर जर यांना तुम्ही समज दिली असती या कार्यकर्त्यांना तर ही वेळ पुन्हा आली नसती. पण आता महाराष्ट्र पोलीस आणि खास करून पुण्याचे पोलीस हे सुद्धा तिथं बघ्याची भूमिका घेतात, काही करत नाहीत आणि दोन्ही पक्षांवर गुन्हे दाखल करतात. दगडफेक सुरू कोणी केली याचं शहानिशा करत आहेत पोलीस, तर त्यांच्यावरही गुन्हे दाखल करतायत. म्हणजे ते डायल्युशन करतायत की त्यांना सत्ताधारी पक्षाला वाचवायचं आहे. आणि हाच अनुभव आम्हाला आमच्यावरच्या हल्ल्याच्या वेळेला आला. पुण्याचे काही पोलीस अधिकारी त्यांना सामील होते अशी आम्हाला आजही शंका आहे, त्याच्यावर काही झालं नाही. एफ आय आर झाला, त्याच्यावर पुढे काही झालं नाही. उलट देवेंद्र फडणवीसांनी त्यातल्या काही लोकांना पॉलिटिकल प्रमोशन दिलं, कदाचित गुंडगिरी केल्याचं ते प्रमोशन होतं का काय मला माहिती, असं प्रमोशन दिलं आणि परिणामी आज पुण्यात काल हा दुसऱ्यांदा अशा प्रकारचा प्रकार घडलेला आहे. पुणे हे सुसंस्कृत लोकांचं शहर आहे, सभ्य लोकांचं शहर आहे. माझी पुणेकरांना हात जोडून विनंती आहे की तुमचा किती लाडका पक्ष असेल, कोणता पक्ष कोणाचा लाडका असावा हे काही आपण ठरवू शकत नाही, पण निदान या पक्षाची जी गुंडगिरी सत्ताधारी
आता या तिघांपैकी कुठली लेन्स आपल्याला जास्त सुटेबल आहे हे ठरवताना आपली आपलं वय काय आहे, आपली लाईफस्टाईल कशी आहे, ड्रायव्हिंग किती सिग्निफिकंट असतं, रेटिना, ग्लाउकोमा असे डोळ्यांशी संबंधित दुसरे काही आजार आहेत का, हे सर्व गोष्टी आपल्याला लक्षात.
पक्षाची जी गुंडगिरी पुण्यात वाढतीये त्याच्यावर तरी तुम्ही प्रश्न विचारा की पुणे तुम्हाला कसं पाहिजे? पुणे हे दगडफेक करणारं पुणे पाहिजे का साहित्य संमेलन होणारं पुणे पाहिजे का वसंत व्याख्यानमालेचं पुणे पाहिजे का सवाई गंधर्वचं पुणे पाहिजे का दगडफेक करणारं पुणे पाहिजे? हा तुमचा चॉईस आहे. मी झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करतो. मला आश्चर्याचं वाटलं की पुण्यामध्ये यांचे सगळे नेते मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत दादा पाटील, मेधा कुलकर्णी, सिद्धार्थ शिरोळे, नंतर ते भीमराव तापकीर, ही सगळी माणसं, जगदीश मुळीक याच्यावर काहीही बोलायला तयार नाहीत. एकेकाळी हा तुमचा पक्ष गिरीश बापटांचा सुसंस्कृत पक्ष म्हणून आम्ही पाहिलेला आहे. अगदी परवा परवापर्यंत बापट जोपर्यंत होते तोपर्यंत आम्ही हा अत्यंत बापटांचा सुसंस्कृतपणा आम्ही पाहिलेला आहे. आम्ही त्यांना सॅटर्डे क्लबमध्ये भेटलेलो आहे. पुण्याच्या वेगवेगळ्या कट्ट्यांवर बापट यायचे आणि आमची त्यांची मैत्री होती. पण ते बापटांच्या एका सुसंस्कृततेकडून हा तुमचा पक्ष कुठे गेला याचं निदान तुम्ही लोक विचार करा. मला माहिती आहे की तुमची कोणाचीही बोलण्याची हिंमत नाही. मला माहिती आहे की ना मोहोळ बोलू शकतात, ना चंद्रकांत दादा, ना मेधा कुलकर्णी, ना कोणी बोलू शकते, मला मान्य माहिती आहे. भारतीय जनता पक्षामध्ये आत जेवढा दहशतवाद आहे की कोणी त्यावर बोलणार नाही हे मला माहिती आहे. पण तरी मी तुमच्या सत्सद्विवेक बुद्धीला स्मरण करून देतो. माझं आव्हान तुमच्या सत्सद्विवेक बुद्धीला आहे की तुम्ही निदान तुमच्या पक्षाचं काय चाललंय आणि तुमच्या पक्षाची प्रतिमा घरंगळत कुठे चालली आहे एवढं तरी तुम्ही बघा, असं माझं म्हणणं आहे. एक पुणेकर म्हणून कालचा प्रकार मला अत्यंत लागलेला आहे, अस्वस्थ करणार आहे. कदाचित मंजुषा नागपूर या पहिल्या महापौर असतील पुण्याच्या नव्हे महाराष्ट्राच्या इतिहासात ज्यांच्या उपस्थितीत दगडफेक झालेली आहे. ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. ही पुण्याच्या वैभवाला काळीमा फासणारी आणि पुणेकर म्हणून अत्यंतिक वेदना देणारी गोष्ट आहे की पुणे हे झपाट्याने बिहारच्या दिशेने चाललं हे दाखवणारी घटना आहे. मी या घटनेचा नागरिक म्हणून तीव्र निषेध करतो आणि मी देवेंद्र फडणवीसांना आवाहन करतो की तुमच्या पक्षातल्या गुंडांना आता कृपा करून आवरा, आणि आताही जर आवरला नाही तर कदाचित वेळ निघून गेलेली असेल. धन्यवाद.